नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला प्लेस्टोअरवरती यायचं आहे. प्लेस्टोअरवरती आल्यानंतर इथे आपल्याला सर्च करायचं आहे नारी शक्ती दूत ॲप. तर इथे नारी शक्ती दूत तुम्हाला टाईप करावं लागेल. त्यानंतर अशा टाईपचं तुमच्याजवळ ॲप येईल. ते ॲपवरती तुम्हाला जायचं आहे. या ॲपवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. जर तुम्ही याच्या अगोदर याला इन्स्टॉल केलं असेल काही दिवसा अगोदर, तर याला Update करून घ्या. अनइन्स्टॉल आणि ओपन अशा दोन ऑप्शन आलेले आहे, कारण मी ऑलरेडी इन्स्टॉल केला आहे. ओपनवरती क्लिक करायचं आहे. ओपनवरती क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान म्हणून तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर मग इथे मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला तुमचं प्रोफाईल बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला प्रोफाईलवरती जायचं आहे आणि प्रोफाईलवरती गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचं प्रोफाईल इथे Update करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव, mobile number, email I D इत्यादी माहिती विचारेल, तुम्हाला जिल्हा वगैरे विचारेल आणि त्यानुसार तुम्हाला इथे टाकावं लागेल. मित्रांनो इथे मी माझं प्रोफाईल जे आहे, माझ्या वाईफचं प्रोफाईल मी याच्यामध्ये केलेलं आहे Update. त्यानंतर इथे नारी शक्ती दूत ॲपवर आल्यानंतर बघा इथे केलेले अर्ज, महिलांच्या योजना, महिलांच्या योजना बघायची असेल तर बघू शकता मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna इथे समोरच आहे. इथ्यामध्ये बघा आधार कार्डप्रमाणे तुम्हाला महिलेचं संपूर्ण नाव याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. त्यानंतर पतीचे नाव किंवा वडिलाचे नाव, इथे दोन्ही ऑप्शन आहे. तुमचं जर लग्न झालं असेल तर पती, लग्न नसेल झालं तर वडील घ्यायचं आहे. त्यानंतर इथे जन्मतारीख तुम्हाला निवडायची आहे. इथे ह्या पेन्सिलवरती क्लिक करायचं, इथे तुमची जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीखेचा जो फॉर्मॅट दिलेला आहे तो बघा इथे खोडायचा आहे. आधी मंथ आहे, नंतर डेट आहे, नंतर इयर आहे. मग याला ओके करायचं आहे. त्यानंतर मग तुमचं संपूर्ण इथे तपशील भरायचा आहे. अर्ज संपूर्ण पत्ता, जन्माचं ठिकाण कोणतं आहे तो जिल्हा तुम्हाला टाकायचा आहे, गाव शहर टाकायचं आहे. आता तुमचं जे जन्म दाखला असेल तर त्याच्यावरचं टाका किंवा तुमची टी सी असेल तर त्याच्यावरचं टाका. त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपालिका, पिनकोड आणि मोबाईल नंबर, आधार क्रमांक इथे टाकायचा आहे. त्यानंतर शासनाच्या इतर विभागात राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर होय करा किंवा मग नाही करा. महिला विकास मंत्रालय याला काही तुम्हाला टिक करायची गरज नाही आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin इथे योजना सिलेक्टच झालेली आहे. कुठली योजनेमध्ये तुम्हाला जे आहे सहभागी, वैवाहिक वैवाहिक स्थिती तुम्हाला जर तुमचं लग्न झालेलं असेल तर विवाहित किंवा नसेल झालं तर अविवाहित. लग्न झालं असेल तर लग महिलेचं लग्नापूर्वीचं नाव इथे टाकायचं आहे, तुम्हाला तुमचं नाव इथे एंटर करायचं आहे. त्यानंतर महिलेचा जन्म परप्रांतीय झाला आहे का, म्हणजे परप्रांतीय म्हणजे दुसऱ्या राज्यातली आहे का, मध्य प्रदेश कुठल्याही पण भारतातल्या दुसरी परप्रांतीय म्हणजे दुसऱ्या राज्यातली आहे का. नंतर तुमचं बँक खातं जे आहे, जे आधार कनेक्ट आहे, आधार लिंक आहे, ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. बँकेचं पूर्ण नाव, बँक खाते धारकाचं नाव म्हणजे तुमचं नाव इथे, त्यानंतर बँकेचं नाव, पहिले बँकेचं नाव, नंतर तुमचं नाव, नंतर मग खाते क्रमांक, नंतर I F S C code टाकायचा आहे. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे की नाही तर इथे होय करायचं, जोडला असेल तर, नसेल तर नाही करायचं. त्यानंतर आधार कार्ड इथे अपलोड करायचं आहे. अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला अपलोड करायचा आहे. उत्पन्न प्रमाणपत्र असेल तर ते टाका किंवा पिवळं किंवा केशरी राशन कार्ड अपलोड करून द्या. आणि हमीपत्र, हमीपत्र तुम्हाला दिलेलंच आहे, इथे तुम्ही बघू शकता, इथे समोरच दिलेलं आहे हमीपत्र जे आहे यापूर्वी केलेले अर्ज योजना. योजनामध्ये आले की इथे पी डी एफ इथे डाउनलोड करत आहे म्हणत आहे हमीपत्र. तर इथून जर होत नसेल तर तुम्ही वेबसाईटवरून सुद्धा घेऊ शकता अपलोड करायसाठी. आणि तुम्हाला याची जी आहे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला दिलेली आहे ह्या ॲपची आणि हमीपत्राची मित्रांनो, तर हमीपत्रसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. ते प्रोफाईलवरती नाही आलेलं आहे. यापूर्वी केलेले अर्ज इथे दाखवत आहे. केलेले अर्ज आपण अद्यापपर्यंत कुठलाही अर्ज याच्यामध्ये केला नसेल तर दाखवणार नाही. केलेला अर्ज मग तुम्हाला याच्यामध्ये दिसतं. इथे प्लस करून तुम्ही जी आहे माझी ladki bahin yojna तोच फॉर्म परत आलेला आहे इथे, तो फॉर्म भरून तुम्हाला इथे सबमिट करून द्यायचा आहे. आणि हा डिस्क्लेमर स्वीकारायचा आहे, स्वीकार करायचा आहे, माहिती जतन करा असं करायचं आहे आणि मग तुमची माहिती याच्यामध्ये पूर्ण जे आहे सेव्ह होऊन जाईल. अशा टाईपनं तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून या ॲपद्वारे अर्ज करू शकता. तरी तुमच्या लक्षात आलं असेल, तरी काही अडचण असेल तर कमेंट नक्की करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
घर बेटा.